कमी तेलात कमी वेळात आणि मुलांच्या आवडीची bhendimasala ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने. ही रेसिपी तुम्ही संपूर्ण बघा, नक्की तुम्हाला आवडेल. नमस्कार मित्रांनो, आज बनवते लेकीच्या आवडीची भेंडी. मी भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि फक्त एक मधी कट दिलाय आणि ह्याचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर आपली भेंडी कापून झालेली आहे. साहित्य घेतलंय मी. इकडे मी एक दोन टॅमॅटोची प्युरी करून घेतली आहे. इकडे नारळाचं दूध घेतलेलं आहे. इकडे कोथिंबीर घेतली आहे. एक कांदा कापून घेतलाय, बऱ्यापैकी लसूण घेतली आहे, मीठ, घरगुती मसाला, थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे, दोन मिरच्या घेतल्यात आणि एक चमचा बेसन घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या लेकीच्या आवडीची भेंडी. चला सुरुवात करूया. अगोदर आहे ना लसूण, मिरची आणि कोथिंबीर टेचून घेतीये. आपलं हे छान बारीक करून झालेलं आहे. थोडंसं तेल टाकून आहे ना हलकीशी भेंडी फ्राय करून घेते अगोदर. तेल छान गरम झालंय, भेंडी टाकून घेते अगोदर. बघा हलकीशी भेंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. काय ना आज संकष्टी असल्यामुळं आज काय मच्छी मिळणार नाही, त्याच्यामुळं असं काहीतरी वेगळी डिश बनवून दिली की लेकीच्या बरोबर पोटात जाणार आहे. मुलांना आहे ना थोडेसे वेगळे पदार्थ बनवून दिले की ते आवडीने खातात. तर ही हलकीशी फ्राय झालेली आहे, काढून घेते. सेम पॅनमध्ये तेल टाकते. भेंडी फ्राय केलेलं थोडंसं तेल आहे त्याच्यामध्ये. तेल छान गरम झाले, कांदा टाकते. घरगुती मसाला घेतला होता, घरगुती मसाला टाकते. कांदा बघा साधारण मऊसर झालेला आहे. गॅस लो केलाय मी. आणि जे बेसन घेतलं होतं एक चमचा, ते बेसन टाकून हे बेसन सुद्धा ह्याच्यावर भाजून घेणार आहे. चवीनुसार मीठ घेतलं होतं ते मीठ टाकते. आपल्याला आहे ना मसाले मंद आचेवर फ्राय करायचे आहेत.
बघा मसाले छान फ्राय झाले. आता जे टॅमॅटो प्युरी करून घेतली होती ती टाकते याच्यामध्ये. आणि आपल्याला आहे ना तेल सुटेपर्यंत हे छान फ्राय करून घ्यायचं आहे अगोदर. बघा आपलं तेल हळूहळू बाजूला होत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये आहे ना थोडंसं पाणी टाकून मसाले छान शिजवून घेते. गॅस आता मी फुल केलेला आहे. बघा आपले मसाले खूप छान फ्राय झाले, बेसन सुद्धा खूप छान फ्राय झाले. आता जे अद्रक सॉरी मिरची, कोथिंबीर आणि लसूण टेचून घेतलं होतं ते टाकते. मग आपल्याला आहे ना मसाले सगळे खूप छान फ्राय झाले पाहिजेत, एक खमंग स्वाद सुटला पाहिजे इतके ते आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत. कुठल्याही भाजीची चव आहे ना त्या मसाल्यामध्ये असते, त्याच्यामुळे मसाला छान परतला गेला पाहिजे. अगदी आहे ना दोन मिनिटासाठी हा मसाला मी झाकून ठेवते. मग आपली दोन मिनिटं झालेली आहेत, मसालाही खूप छान तयार झालाय. थोडंसं पाणी टाकते आणि परत एक दोन मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. मग आपला मसाला खूप छान तयार झालाय. आता जी भेंडी आपण फ्राय करून घेतली होती ती भेंडी टाकते मी याच्यामध्ये. मग आपली भेंडी छान टाकून झाली आहे. आता जे मी नारळाचं दूध काढून घेतलं होतं ना ते आता मी टाकते याच्यामध्ये. नारळाच्या दुधाऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकताय.
मी दह्याचा वापर न करता नारळाचं दुधामध्ये ही रेसिपी बनवतीये. अगदी थोडंसं पाणी टाकते कारण नारळाचं खूप घट्ट दूध होतं. कसुरी मेथी आणि एक पाच मिनिटासाठी भाजी झाकून ठेवते, म्हणजे मंद आचेवर शिजून देते. बघा किती जबरदस्त भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि दोन मिनिटं अशीच ठेवून देते. मित्रांनो, गरम गरम भात आणि मस्त भेंडी मसाला, अगदी ताव मारण्याचा बेत. तर चला या आमच्याबरोबर जेवायला. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.